माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझे नाव निलिमा पुंडलिक पाटील. माझ्या गावाचं नाव वाडा. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे स्वच्छता. स्वच्छता आहे ज्याच्या घरी, स्वच्छता आहे ज्याच्या घरी, आरोग्य तेथे वास करी. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव. नियमित नखे कापा, तुम्ही नियमित हात धुवा. नियमित नखे कापा, तुम्ही नियमित हात धुवा. शरीर स्वच्छ राखून तुम्ही, शरीर स्वच्छ राखून तुम्ही आजार दूर पळवा हो. स्वच्छ करी गाव माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव. घरोघरी शौचालय बांधा, शौचालयाचा वापर करा. घरोघरी शौचालय बांधा, शौचालयाचा वापर करा. शौचानंतर हात धुवून, शौचानंतर हात धुवून रोगांपासून दूर रहा. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव. घरात कचरा साठवू नका, दारात कचरा टाकू नका. घरात कचरा साठवू नका, दारात कचरा टाकू नका. कचरा कुंडीचा वापर करून, कचरा कुंडीचा वापर करून परिसर तुम्ही स्वच्छ ठेवा. घर करी स्वच्छ माणसा, गाव करी स्वच्छ रे. घर करी स्वच्छ माणसा, गाव करी स्वच्छ रे. सांडपाण्याचा निचरा करा, परस बाग त्यावर फुलवा. सांडपाण्याचा निचरा करा, परस बाग त्यावर फुलवा. शोष खड्डा खणून तुम्ही, शोष खड्डा खणून तुम्ही हिवताप डेंगू दूर करा.
स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव. स्वच्छतेचे सहा संदेश अंगी तुम्ही बनवा हो. स्वच्छतेचे सहा संदेश अंगी तुम्ही बनवा हो. स्वच्छतेचे संदेश पाळून, स्वच्छतेचे संदेश पाळून जीवन सुंदर बनवा हो. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी गाव रे. स्वच्छ करी घर माणसा, स्वच्छ करी. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे मीरा. विषाचा प्याला रिझूनही, विषाचा प्याला रिझूनही झाली कृष्णमय मीरा. विषाचा प्याला रिझूनही झाली कृष्णमय मीरा. रोमा रोमात रंध्रा रंध्रात भिनलेला कृष्ण. सांसारिक सुखांपलीकडे, सांसारिक सुखांपलीकडे मुरलेला मीरेचा कृष्ण. कृष्णासाठी वेडी मीरा, कृष्णासाठी वेडी मीरा मंदिरात नर्तन करी. कृष्णासाठी वेडी मीरा मंदिरात नर्तन करी. परंपरावादी जन मात्र विरुद्ध ते वर्तन करी. मीरेचा कृष्ण आगळा वेगळा, मीरेचा कृष्ण आगळा वेगळा. तिच्या नकळत मन जिंकणारा, तिच्या नकळत मन जिंकणारा. शरीर कुठे आणि मन कुठे, शरीरापासून वेगळे असे कृष्ण भक्तीचे लागले पिसे. शरीरापासून वेगळे असे कृष्ण भक्तीचे लागले पिसे. कृष्ण भक्तीने रंगली, कृष्ण भक्तीने रंगली, देहभान हरपली. कृष्ण भक्तीने रंगली, देहभान हरपली. निसंकोच निरलस भक्तीत रमली. मीरेच्या या भक्तीला आता नाव काय द्यावं? मीरेच्या या भक्तीला आता नाव काय द्यावं? मीरेमुळे कृष्ण भक्ती साऱ्या जनास कळली. त्याग आणि भोगापलीकडे, त्याग आणि भोगापलीकडे पोहोचलेलं नातं भोगवादी दुनियेस कधी कळणार नाही. त्याग आणि भोगापलीकडे पोहोचलेलं नातं भोगवादी दुनियेस कधी कळणार नाही. ते कळण्यास फक्त मीरा हवी, ते कळण्यास फक्त मीरा हवी आणि सोबतीला राधा हवी.
मित्रांनो, मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली 25 वर्ष मशाल हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.